नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, सायली झोपायचं पूर्ण प्रयत्न करत असते, पण सायलीला झोपच लागत नाही. आणि मग आता ती विचार करते, आज तर सगळं माझ्या मनाप्रमाणे झालं आहे, तर मग मला झोप का लागत नाही, मला अस्वस्थ का वाटतंय? आणि मग आता ती अर्जुनकडे बघतच राहते. आणि आता मंडळी बघा, आता म्हणजे आता दुसऱ्या दिवशी आता ती आता तिचं काम वगैरे आवरते आणि मग आता ती काहीतरी विचार करत असते. आता ती गप्प गप्प असते. तर मग आता अर्जुन म्हणतो, अहो तुम्हाला काय झालं आहे मिसेस सायली, तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम होतोय का? तर मग आता सायली म्हणते, अहो काल तर माझ्या मनाप्रमाणे सगळं झालेलं आहे, आपण तरी पण आहे ना मला लय सैरभैर वाटतंय. तर मग आता अर्जुन म्हणतो, सायली हा तू प्रतिमा आत्याचाच विचार करत आहे ना? हा मग आता सायली म्हणते, नाही हो, रविराज काकांशी तर माझं बोलणं झालेलं आहे आणि प्रतिमा आत्या एकदम व्यवस्थित आहे, पण तरी पण मला असं का वाटतंय ना काय माहीत. तर मग आता अर्जुन जरासं विचार वगैरे करतो आणि मग आता अर्जुन हसतच म्हणतो, अगं सायली मला माहिती आहे की तुझं मन कुठे शांत होईल, चल तुम्ही तुला घेऊन जातो कुठेतरी. तर मग आता सायली सतत विचारत असते, कुठे नेऊन जाताय तुम्ही मला? तर मग आता अर्जुन तिला घेऊन जातो. आता बघा, आता दोघं पण आता बाहेर गेलेले आहेत. आणि आता मंडळी आता इकडे आता PRESS CONFERENCE आता पूर्ण फुल भरलेली असते. तर मग आता दामिनी, साक्षी, महीपत हे तिघं येतात. आणि मंडळी आता तुम्ही पुढे पुढे बघत जावा, कारण की आता महीपत, साक्षी आणि दामिनीने काय खेळ खेळलेला आहे. तर मग आता मंडळी बघा, आता हे तिघेही आलेले असतात. तर मग आता ही दामिनी म्हणजे या सगळ्यांना नमस्कार वगैरे करत असते. तर मग आता मंडळी बघा, आता ही दामिनी म्हणते, आणि मग आता मंडळी आता तिथेच एक आता म्हणजे आता एक मुलगी विचारते, या ॲडव्होकेट दामिनीने अशीच म्हणजे अशी ही PRESS CONFERENCE का ठेवली असेल? तर मग आता याच्यावर एक पत्रकार बोलतो, अगं कदाचित आहे ना त्या ना त्याची ते आहे ना ती केस ती विलासच्या खुनाची, हा त्याच्यावर काहीतरी प्रूफ वगैरे भेटला असेल. तर मग आता मंडळी बघा, आता ही दामिनी येते आणि मग आता ती म्हणते, म्हणजे मंडळी हा ती सगळ्यात पहिलं कोणाला तरी कॉल लावते आणि ती म्हणते की त्याची लोकेशन मला पाठव. आणि मग आता ती कॉल कट करून टाकते. आणि आता मंडळी आता पुढे पुढे बघत जावा हा की ती लोकेशन कुठल्याबद्दल बोलत होती. आता मंडळी आता ही दामिनी बोलायला लागते. आता मंडळी आता ती सर्वात पहिलं सगळ्यांना नमस्कार बोलते आणि ती म्हणते हा की मी दामिनी देशमुख आणि मी तुम्हाला एक शॉर्ट नोटीसवर मी तुम्हाला बोलवलं होतं, पण thank you, तुम्ही सगळेजण इकडे म्हणजे तुम्ही लगेच इकडे आलात, thank you. आणि आता ती म्हणते, आज मी तुमच्याशी नात्याबद्दल बोलणार आहे. आणि आता मंडळी आता ती डायरेक्ट म्हणते हा की कायदाच आपल्याला सांगतो हा की माणूस आपलं कितीही जवळचं असलं, आपण कायद्यानुसार पण गुन्हा हा कधीही पाठीशी घालायचा नसतो आणि हेच अर्जुन सुभेदारसुद्धा करत आहे. मला तर असं वाटत आहे की अर्जुन सुभेदार असं सगळं करत आहे. अर्जुन सुभेदार त्या विलास मर्डरच्या केसमध्ये असंच करत आहे एक्झॅक्टली. आणि ते तर त्यांच्या परिवारासोबत पण खोटं बोललेले आहेत. अर्जुन सुभेदार यांनी हा त्या सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि जो ॲडव्होकेट हा स्वतःच्या परिवाराला एवढं खोटं नाटक बोलतो, हा मग तोच ॲडव्होकेट न्यायाच्या बाजूने काय लढणार आहे? आणि आता मंडळी, आता साक्षी आणि महिपतला तर कळतच नसते काय बोलत आहे आणि ते दोघं फक्त एकमेकांकडे आणि त्या दामिनीकडे शॉक होऊन बघतच राहतात. आणि मग आता मंडळी, आता ही दामिनी म्हणते, मी तुम्हाला पहिलंच सांगते, अर्जुन सुभेदार हा ते कायद्याच्या बाजूने नाही आहेत, हा ते सत्याच्या बाजूने नाही आहेत, ते फक्त त्यांच्या स्वतःच्या बायकोचा मन जपण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग मंडळी, आता ही दामिनी म्हणते की माझ्याकडे याचा सगळ्याचा प्रूफ पण आहे. आणि मग आता मंडळी, आता एक व्हिडिओ प्ले होतो आणि मग आता सर्व आता पत्रकार बघतच राहतात हा की त्या अर्जुननी एक माणसाला कोर्टामध्ये म्हणजे असं बाहेर असं कॉलर पकडून उभा होता. तर मग आता मंडळी, आता सर्व आता पत्रकार म्हणतात, अरे बापरे, हे ॲडव्होकेट अर्जुननी असं का केलं असेल, असं आता सर्वजण आता म्हणत असतात. आणि आता इकडेच आता हा महिपत साक्षीला म्हणत असतो, अगं ये साक्षी, इकडं काय चाललंय मला काही कळा नाही बघ. तर मग आता ही साक्षी म्हणते, अहो अण्णा तुम्ही गप्प बसा आणि राहून द्या, आपलं चांगलं होतंय. तर मग आता मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन आणि सायली आता बाहेर निघालेले असतात. तर मग आता एक माणूस आता डायरेक्ट तो म्हणजे त्याच्या बाईकवर बसतो आणि मग आता तो त्याचा पाठलाग करत करत कुठेतरी गेलेला आहे. तर मग आता मंडळी, आता बघा, आता ही दामिनी मॅडम म्हणत असते, बघा मी तुम्हाला प्रूफसुद्धा दाखवलेला आहे हा की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कसे वागत आहे ते. आणि मग आता मंडळी, आता ही दामिनी मॅडम म्हणते, हे बघा हाच आहे खरा अर्जुन सुभेदारचा चेहरा, बघा तुम्ही, बघा बघा एका श्रेष्ठ वकिलाला तो कसा त्रास देतोय, हा हा तो त्याच्यावर कसा मारहाण करत आहे, म्हणजे तो त्याला कसं मारत आहे. आणि हा वकील आहे, हा वकील नाही, हा तर हा गुंडा आहे गुंडा, असं आता ती दामिनी म्हणत असते. तर मग आता मंडळी, आता एक पत्रकार आता या दामिनीला प्रश्न विचारून तो म्हणतो की तुम्ही मला एक सांगू शकतात का की ॲडव्होकेट सुभेदार यांनी हा ॲडव्होकेट जोशीवर का हात उचलला? तर मग आता ही दामिनी म्हणते, कारण त्या ॲडव्होकेट अर्जुन याला तो कधी त्याची हार मानतच नाही, हा हा त्याला असं वाटतं की मी जितावं, मग त्यामुळे तो त्याला मारत होता. तर मग आता मंडळी, आता बघा, आता ही दामिनी आता म्हणजे आता साक्षीला आता बोलते की अगं साक्षी, अगं तू फक्त मला हे सांग, आम्हा सर्वांना माहीत आहे हा की तुझ्यावर गेली 2 वर्ष किती खूप मोठा अन्याय होत आहे. तर मग मंडळी, आता ही साक्षी पण लय आता रडा वगैरेचं आता नाटक करत असते. तर मग आता ही दामिनी म्हणते, अगं आणि आम्हाला माहीत आहे हा की तुझ्यावर गेली 2 वर्ष किती अन्याय होत आहे. अगं पण आता बघ, आता ही वेळ म्हणजे रडायची नाही आहे, ही वेळ आहे सत्याच्या बाजूने लढायची. आणि मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन आता सायलीला आता मंदिरात घेऊन आलेला असतो आणि मग आता सायली आता पाया पडत असते. सायली आता म्हणत असते, देवी आई, काल तर सर्व माझ्याप्रमाणेच झालेलं आहे, म्हणजे माझ्या मनाप्रमाणे झालं आहे, पण तरी पण मला असं म्हणजे असं अस्वस्थ असं का वाटत आहे? आणि मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, आता ही साक्षी आता रडायचं ॲक्टिंग करते आणि ती म्हणते की माझ्यावर गेली 2 वर्ष खूप मोठी हा म्हणजे माझ्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे, पण तरीसुद्धा मी तो अन्याय खूप सहन करते. आणि आता ही साक्षी म्हणते, आम्ही तुमच्यासारखीच एक साधी भोळी मुलगी आहे, पण तरी पण मला हे सर्व असे अन्याय असे सहन करावं लागत आहे त्या माणसामुळे, म्हणजे त्या ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारमुळे. आणि मंडळी, हा महिपत आणि साक्षी लय म्हणजे लय आता ॲक्टिंग करत असतात हा की ते दोघं खूप जास्त रडत आहे, ते दोघं खूप जास्त साधे भोळे आहे. आणि मग आता सर्व आता पत्रकाराला वाटतं हा महिपत आणि साक्षी खूप जास्त साधे आहे. तर मग आता ही दामिनी म्हणते, हे बघा बघा, अशा मुलींवर हा ॲडव्होकेट सुभेदार असे अन्याय करतो. तर मग आता ही साक्षीसुद्धा म्हणते, हे बघा, त्या ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारमुळे सर्वांना असं वाटत आहे की मी चुकीची आहे, पण मी खरंच सांगते हा की मी चुकीची नाही आहे. हा मी खरंच सांगत आहे, मी काहीच नाही केलेलं आहे. आणि आता मंडळी बघा, आता आता ही खूप जास्त ॲक्टिंग करत असते. आता हिच्या डोक्याला हात लावून लावून सारखी सारखी रडायची ॲक्टिंग करत असते. आणि मंडळी, आता इकडेच बघा, आता सायली आता म्हणजे आता मंदिरात आता ती घंटी असते ना, आता ती ती घंटी वाजवत म्हणते की मी पुढील 10 दिवस मी फक्त एकदाच जेवण करेल आणि ते सुद्धा बिना मिठाचं. तर मग मंडळी, आता हे ऐकून आता अर्जुन तर एकदम शॉक झालेला असतो. तो विचार करत असतो, हे सायलीने काय वचन घेतलं आहे. आणि मंडळी, इकडे पण आता या तिघांचा आता ड्रामा चाललेलाच असतो. हे तिघं नुसतं आता त्या अर्जुनची बदनामी करत असतात. आणि आता हा महिपत म्हणतो, अहो गेली 2 वर्ष माझी मुलगी रोज रडते बघा, आता मी काय करू सांगा. आणि त्याच्या ते बापाचं काळीज किती जळत असेल सांगा बरं तुम्हीच. आणि आता त्याच्यातला आता एक पत्रकार विचारतो, म्हणजे तुम्हाला दामिनी मॅडम तुम्हाला हे सांगायचं आहे का आम्हाला की तुम्ही वात्सल्य आश्रमाची केस एकदम योग्य प्रमाणे लढत आहे? आणि आता मंडळी, आता ही दामिनी आता हात जोडते आणि आता ती म्हणते, खूप खूप तुमचे thank you आणि आभार, कारण की तुम्ही आमच्यासाठी इकडे आलात. तर मग आता हे महीपत आणि साक्षी पण आता हात जोडतात. तर मग आता मंडळी आता हे तिघं आता उठतात आणि मंडळी इकडे आता हे पत्रकार आता म्हणजे आता हे व्हिडिओ वगैरे काढून आता ते म्हणत असतात, या केसमुळे साक्षी शिखरे यांचं खूप मोठं नुकसान होत आहे, साक्षी शिखरे यांची खूप बदनामी होत आहे, असं आता ते म्हणत असतात. तर मग आता मंडळी बघा आता ही म्हणजे आता बघा आता ही दामिनी कशी हसतीये. तर मग आता मंडळी आता इथेच तुम्ही बघा, अर्जुन आता सायलीला म्हणतो, अगं सायली तू असा कसा नवास केला आहेस? अगं सायली मला तुझी श्रद्धा कळते, अगं पण तू बिना मिठाचं खाणार आणि ते पण फक्त एकदाच, असं कसं? तर मग आता ही सायली म्हणते, अहो याच्यात कसला त्रास, अहो आणि तुम्ही बघताय ना माझ्या मधुभाऊंना किती काय काय सहन करावं लागतंय, तर मग मी त्यांच्यासाठी एवढा तर त्रास सहन करू शकते. आणि काय झालं तरी आपल्याला आता ही लढाई जिंकायचीच आहे. आणि आता मंडळी आता या दामिनीच्या मोबाईलवर एक मेसेज आलेला असतो. तर मग आता ती त्या मेसेज वाचते आणि त्याच्यात लिहिलेलं असतं, अर्जुन आणि सायली एक मार्केटच्या हा म्हणजे अर्जुन आणि सायली एक मार्केटजवळच्या एक मंदिरात आहे. तर मग आता ती लगेच आता एक म्हणजे आता ती पैशांचा बंडल काढते आणि मग आता त्या पत्रकाराला देऊन म्हणते, लोकेशन मी तुमच्या मोबाईलवर पाठवलेली आहे आणि आता तुम्ही त्या लोकेशनवर जावा. आणि आता तो पत्रकार ते पैसे घेतो आणि मग तो ओके मॅडम असं बोलून आता तो निघून जातो. आणि आता मंडळी आता अर्जुन म्हणतो की चला आपण आता जाऊया सायली. तर मग आता सायली म्हणते नाही, इथे आता मला 5 मिनटं राहायचं आहे, मला इकडे लय शांती वाटते. तर मग आता अर्जुन आता जरा वेळेसाठी बाहेर येतो. तर मग आता अर्जुन म्हणतो, आता एवढे सगळे आता पत्रकार त्याच्याजवळ धावत येत आहे आणि त्याला नुसतं म्हणत आहे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, हा म्हणजे सगळे ते त्याला असेच म्हणत असतात. आणि मंडळी आता हे सगळं आता पाहून आता सायली आता तिकडे येते आणि मग आता सायली आता बघा काय बोलते. मंडळी सर्व आता पत्रकार लय सगळे आता अर्जुनला प्रश्न विचारत असतात. तर मग आता सायली आता म्हणते, आमच्याकडे एक महिना नाही, आमच्याकडे पूर्ण 30 दिवस आहे आणि आम्ही या 30 दिवसात आम्ही सत्य म्हणजे आम्ही समोर आणूच आणि एक एक दिवस आमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर मग आता मंडळी बघा आता अर्जुन आणि सायली जे जे काय म्हणजे आता म्हणजे या पत्रकार संगती बोलत असतात ते आता तो एक माणूस रेकॉर्ड करून आता त्या दामिनीला म्हणजे फॉरवर्ड करत असतो. आणि मंडळी आता इकडे आता अर्जुन म्हणत असतो, तुम्ही तर हे निर्दोष करूनच टाकले की साक्षी निर्दोष आहे, तर मग तुम्ही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. अशी व्यक्ती जी अनाथ मुलांना आश्रय देते आणि त्यांच्यावर वडिलांसारखा प्रेम करते आणि त्यातला स्वतःला सोडून हा त्या अनाथ मुलांवर हा ते पैसे सगळे खर्च करून टाकते. तर मग आता मंडळी आता एवढे सर्व आता प्रश्न विचारल्यानंतर आता त्या पत्रकार लोकांची आता बोलतीच बंद होते. आणि आता मंडळी आता हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स डेली येत राहील. धन्यवाद.